नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध कला, महाराष्ट्रातील कोकण विभागातील प्रसिद्ध अशी चित्रकला आहे जिचं नाव आहे वारली, याविषयी आपण वैशिष्ट्यपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. वारली चित्रकला ही महाराष्ट्रातील कोकण विभागातील वारली आदिवासी जी जमात आहे त्याची वैशिष्ट्यपूर्ण अशी चित्रशैली आहे. डहाणू आणि पालघर जिल्ह्यातील परिसरात राहणाऱ्या वारली जनजातींची ही प्रसिद्ध चित्र जगप्रसिद्ध झालेली आहे आणि महाराष्ट्र राज्यातील एक लोकसंस्कृतीचे एक वैशिष्ट्य म्हणून या कलाप्रकाराकडे बघितले जाते. यामध्ये विशेषतः गेरूने सारवलेल्या भिंतीवर तांदळाच्या पिठाने अगदी साधे आणि सुबक आकार रंगवण्याची पद्धत असते. वारली समाजातील महिला शेतीचे हंगाम, सण उत्सव अशा प्रकारे भिंतीवरती वारली चित्रे काढतात. यामध्ये प्रामुख्याने त्रिकोण, गोल किंवा आयत या भौमितिक आकारांचा वापर केलेला पाहायला मिळतो. तारपा हे पारंपरिक वाद्य वाजविणारा पुरुष मध्यभागी उभा असून त्याच्या भोवती गोलाकार रचनेत नृत्य करणारे स्त्री पुरुष असं चित्र इथलं प्रसिद्ध आहे. वारली जनजमातीमध्ये देवदेवता, शेती, घरं, धान्याचे कोठार, पशुपक्षी, पाणी काढणारी पुरुष, पाणी नेणाऱ्या स्त्रिया, बैलगाडी अशी बरीचशी चित्र आपल्याला बघायला मिळतात. कपडे, पिशव्या, भिंती, फुलदाणी, घरे अशा विविध ठिकाणी आपण या वारली कलेचं किंवा या वारली चित्रकलेचं रेखांकन करू शकतो आणि आपण घर किंवा आपला परिसर सजवू शकतो.